राज्यात महायुतीच्या विरोधात वातावरण असताना त्यांना स्पष्ट बहुमत कसं मिळालं? आम्हाला ज्या अपेक्षित जागा मिळणार होत्या किंवा आमदार निवडून येणार होते तेवढे सुद्धा आमचे आमदार आले नाहीत, असा सूर महाविकास आघाडीतील नेत्यांकडून आळवला जातोय. तसंच निकालात घोळ असून ईव्हीएम मशीनमध्ये काहीतरी गडबड असल्याचा आरोप महाविकास आघाडीतील नेत्यांकडून करण्यात येतोय. विधानसभा निवडणुकीचा निकाल लागल्यापासून ईव्हीएम विरोधात महाविकास आघाडीकडून आंदोलन करण्यात येतंय, तर सध्या सत्ताधारी आणि विरोधक ईव्हीएमच्या मुद्द्यावरून आमने सामने आलेत. तर काल 10 डिसेंबरला uddhav thackeray यांच्या शिवसेनेकडून ईव्हीएम मशीन विरोधात आंदोलन केलं गेलं, तर ईव्हीएम मशीनच्या प्रतिकृतीचं अरबी समुद्रात विसर्जन करण्यात आलं. काय आहे हे सर्व प्रकरण समजून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी रुपाली गोरडे, आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. नुकताच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीत महायुतीने राज्यात 237 जागा जिंकून सत्ता मिळवली. या निवडणुकीत विरोधी महाविकास आघाडीला मात्र 46 जागांवरच समाधान मानावे लागले. या निकालावरून नाराज झालेल्या महाविकास आघाडीने राज्यात पुन्हा ईव्हीएम हटाव मोहीम सुरू केली आहे. दरम्यान केंद्रीय निवडणूक आयोगाने प्रत्येक विधानसभा मतदारसंघातील मतदान केंद्रामधून लॉटरी पद्धतीने निवडलेल्या 5 मतदान केंद्रावरील व्हीव्हीपॅट मशीनच्या स्लिपची मोजणी करण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार मतमोजणीच्या दिवशी सर्व मतदारसंघामध्ये प्रत्येकी 5 मतदान केंद्राच्या क्रमांकांची सरमिसळ करण्यात आली. त्यानंतर निवडणूक आयोगाच्या निरीक्षकांच्या समोर आणि उमेदवारांच्या मतमोजणी प्रतिनिधींच्या उपस्थितीत प्रत्येक विधानसभा मतदारसंघातील 5 मतदान केंद्रातील मतमोजणी करण्यात आली. त्यात ईव्हीएम मधील मतांची उमेदवार निहाय संख्या आणि व्हीव्हीपॅट मशीन मधील उमेदवार निहाय स्लिपची संख्या यामध्ये कुठेही तफावत आढळून आलेली नाही. विधानसभा निवडणुकीच्या निकालावरून महाविकास आघाडीने मतदान यंत्रावर म्हणजेच ईव्हीएम आणि व्हीव्हीपॅटवर बोट ठेवत पूर्वीप्रमाणे मतपत्रिकांच्या माध्यमातून मतदानासाठी मोहीम छेडली. परंतु राज्यातील एकाही मतदान केंद्रात ईव्हीएम आणि व्हीव्हीपॅट मधील मतांमध्ये तफावत आढळून आली नसल्याचा दावा राज्याचे अतिरिक्त मुख्य निवडणूक अधिकारी डॉक्टर किरण कुलकर्णी यांनी मंगळवारी केला. आयोगाच्या या दाव्यानंतर सुद्धा 95 मतदारसंघातील 104 पराभूत उमेदवारांनी ईव्हीएम आणि व्हीव्हीपॅट मधील बंद मेमरी किंवा मायक्रो कंट्रोलरच्या तपासणीसाठी मागणी केली आहे. तर अशातच आता ठाकरे गट आक्रमक झालाय. ठाकरेंच्या शिवसेनेकडून राज्य संघटक akhil chitre यांनी ईव्हीएमच्या विरोधात मुंबईत आंदोलन केलंय. ईव्हीएम विसर्जित केली नाही तर लोकशाही विसर्जित होईल. प्रगत देशात ईव्हीएम मशीन नाही, मग भारतातच का, असा सवाल akhil chitre यांनी उपस्थित केलाय.
तर लोकशाही वाचवण्यासाठी आणि आणखी प्रगल्भ करण्यासाठी ईव्हीएमचं विसर्जन करणं गरजेचं आहे. जर हे राक्षसी मतदान एका बाजूला पाडून जर कोणाला सत्तेत आणत असेल तर इलेक्ट्रॉनिक विक्टरी मशीन अरबी समुद्रात विसर्जित केलं पाहिजे, अन्यथा आपल्या देशाची लोकशाही विसर्जित व्हायला वेळ लागणार नाही. याच पार्श्वभूमीवर ठाकरेंच्या शिवसेनेकडून ईव्हीएमची प्रतिकृतीचं विसर्जन हे अरबी समुद्रात करण्यात आलं. ईव्हीएम हटवा लोकशाही वाचवा असं म्हणत akhil chitre यांनी ईव्हीएम मशीनच्या प्रतिकृतीचं अरबी समुद्रात विसर्जन केलं. तर काही ठिकाणी ईव्हीएम विरोधात राज्यभर mahavikas aghadi आक्रमक झाली असून मारकडवाडी गावातील ग्रामस्थांनी देखील ईव्हीएमच्या विरोधात आंदोलन छेडलंय. आम्ही जेवढं मतदान केलं तेवढं मतदान उमेदवाराला मिळालं नाही, त्यामुळे मतदानासाठी ईव्हीएम मशीन नको, बॅलेट पेपर पुन्हा निवडणुकीसाठी घ्या अशी मागणी मारकडवाडीतील ग्रामस्थांनी केली आहे. तर सांगलीमध्ये काँग्रेसच्या वतीने ईव्हीएम मशीन विरोधात आंदोलन करण्यात आलं. यावेळी ईव्हीएम हटाव देश बचाव असा नारा देत आंदोलन छेडलं गेलं. निवडणुकीचा निकाल हा एकतर्फी लागला म्हणून ईव्हीएम मशीनच्या प्रतिकृतीचं अरबी समुद्रात विसर्जन झालं. आता अरबी समुद्रात आणखी कुणाचं विसर्जन होणार? mahayuti आणि महाविकास आघाडीचा हा पेटलेला वाद पुढे जाऊन काय रंग दाखवेल? या सर्व प्रकाराबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा. तुमचं मत आणि प्रतिक्रिया आमच्यासाठी तितकीच महत्त्वाची आहे. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करून शेअर करा आणि टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. धन्यवाद.